हाय, मी स्वाती आणि Vlog with Swati मुसळेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण fur woolen mat बनवण्यासाठी काय काय material लागतं ते बघूया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. तर आपण बघूया की woolen mat कशी बनवायची, म्हणजे त्यासाठी material काय लागतं, कसं रुपये किलो भेटतं woolen आणि glue gun कोणती यूज केली पाहिजे, glue stick कोणता यूज केला पाहिजे, हे सगळं आज आपण सविस्तर बघूया. तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता हे जे woolen आहे या उलनला fur woolen म्हणतात. आपलं हे साधं woolen नाही, जे आपलं स्वेटरला वगैरे असतं हे तसंवालं woolen नाही. तुम्ही बघू शकता असं woolen आहे हे, याला fur woolen म्हणतात. यात थोडी शाईन असती. मध्ये पण बऱ्याच क्वालिटी आहेत. ऑनलाईनमध्ये काही छान भेटतं, काही छान भेटत नाही. पण मला वाटतं की हे असं woolen आपण शॉपमध्ये जाऊन घेतलेलं कधी परवडतं, कारण आपण आपल्या डोळ्यांनी आपल्याला जे हवे ते कलर घेऊ शकतो. परत woolen कसं आहे त्याची क्वालिटी पण आपण चेक करू शकतो. चार दुकानं फिरून घेतलेलं परवडतं. तर ऑनलाईन हे woolen खरंच खूप महाग भेटतं. आपल्याला छोटे छोटे असे बॉल येतात ग्राममध्ये आणि 250-300ला एक पार्सल पडतं आपल्याला, त्यातही 5च कलर भेटतात. असे मी 3 ते 4 पार्सल आतापर्यंत मागवले होते, कारण मला woolen भेटत नव्हतं. तर मग हे आदिलाबादवरून woolen आणलेलं आहे ताईनं. तर हे woolen 500 रुपये किलो बोलले होते ते, तर बार्गेनिंग करून 400 रुपये किलो दिलेला आहे. 2-3 मॅटसाठी हे woolen यूज केलं होतं. तर आणि ऑनलाईनला कसं woolen येतं तेही तुम्हाला दाखवते. हेही कलर तिथूनच आणलेला आहे आणि यातही खूप क्वालिटी आहे. याची क्वालिटी एकदम छान आहे. यात बऱ्याच वेगवेगळ्या क्वालिटी भेटतात. बघू शकता किती सुंदर सुंदर कलर्स आहेत हे. तर हे असं दुकानातून घेतलेलं woolen आहे. तर तुम्ही तुमच्या शेजारी म्हणजे तुमच्या आसपास जवळच्या सिटीमध्ये म्हणा, तिथं जाऊन तिथल्या शॉपमध्ये हे woolen घेऊ शकता. कोणत्याही जे आपलं स्टिचिंगचं material भेटतं, जिथं आपले धागे वगैरे, woolen असं सगळं भेटतं ना, त्या ठिकाणी हे woolen 100% भेटून जातं. सध्या तरी हे खूप ट्रेंडिंग आहे म्हणून प्रत्येक दुकानवाला हे ठेवत आहेत. तर तुम्ही तुमच्या जवळच कोणतं शॉप असेल तिथून हे woolen परचेस करा. ऑनलाईन woolen खूपच महाग भेटतं. हे आता मी तुम्हाला दाखवते. हे असे 5 बॉल 270 रुपयाला पडले होते मला. 270ला हे 5 बॉल, हे सगळे मिळूनही पाव किलो नसेल बरं, तर हे 270ला पडलं होतं मला. तर हे खरंच हे असं ऑनलाईन घ्यायचं म्हणलं ना खूप महाग भेटतं. आणि किंवा मग असं खुल्लं येतं. खुल्लं म्हणलं तर असे एवढे एवढे पॅक येतात, असे छोटे छोटे, हे अर्धा पाव पण नसतं. तर असे 5 कलर मला हेही 280ला काहीतरी पडले होते, असे 5 कलर आले होते. हे बघू शकता तुम्ही, हे यूज झालेत आता. आणि याची क्वालिटी तेवढी खास नाही. ते जे दुकानातून घेतलेलं होतं ना ते एकदम छान होतं. तर मी सांगितल्याप्रमाणे असे 3-4 पार्सल मागवले होते मी, म्हणून हे बघा भरपूर बॉल आहेत माझ्याकडे असे. तर हे झालं उलनच्या बाबतीत. आणि या उलनला fur woolen म्हणतात. आपलं लोक आपण जे स्वेटर वगैरे विणतो ते woolen वेगळं असतं, पण हे woolen याचं नाव fur woolen आहे. तुम्ही डायरेक्ट कोणत्याही शॉपवाल्याला जाऊन fur woolen म्हणलं ना तुम्हाला हे भेटून जाईल. त्यानंतर glue gun. हे woolen mat बनवण्यासाठी glue gun 101% लागते. तुम्ही दुसऱ्या कशाने हे woolen चिपकवतो म्हणल्यास ते चिपकणार नाही. तर glue gun वरती तुम्हाला इन्व्हेस्ट करावंच लागेल जर तुम्हाला ही मॅट बनवायची असेल तर. तर glue gun पण वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. तर ही मी दुकानातून घेतलेली आहे आणि ही ऑनलाईन मागवली होती. ॲक्च्युली मला छोटी साईज मागवायची होती, पण त्यात दाखवत होतं की म्हणजे हीच, मी थोडं सर्च केलं तर ही छान असती म्हणून दाखवल्याच्या नंतर मग मी ही घेतली. आणि ही एक मी जी शॉपमधून घेतलेली ही 60 वॅटची आहे आणि ही 100 वॅटची आहे. 100 to 240 watt आहे ही, आणि ही 60 to 80 watt आहे. तर तुम्हाला अशा glue gun 20 वॅटपासूनही भेटतात. 20, 40, 80, 60, 100, 120 watt, 200 watt, 240 वॅटपर्यंत glue gun भेटतात. पण जे 20 वॅटची वगैरे किंवा 40 वॅटची वगैरे गन असती ना, त्याला गरम व्हायला खूप वेळ लागतो आणि ते काम आपलं पटपट होत नाही. हा, तुम्हाला घरच्यासाठी जर हवा असेल, नाही मला छोट्याशाच मॅट बनवायच्या आहेत, माझ्या घरच्यासाठी बनवायच्या आहेत म्हणलं ना, हे 20, 40, 6 वॅटपर्यंतची होऊन जाती. आणि जर तुम्हाला खरंच याचा बिझनेस करायचा आहे, असे मॅट बनवून सेल करायचे असतील ना, तर तुम्ही थोडीशी चांगलीच glue gun घेतलेली परवडती. तर ही बघू शकता, ॲपटेक डील्सची ही glue gun आहे आणि एकदम छान आणि सुपर क्वालिटी आहे. मला 360 रुपयाला काहीतरी पडली ही. मला ही घ्यायची गरज नव्हती, ही होती माझ्याकडे, पण जे मी ऑनलाईन glue stick मागवले होते ना, यात चालतच नव्हते. तर मला मग वाटलं की ह्या ग्ल्यू गनचाच प्रॉब्लेम झालाय, ग्ल्यू गनच खराब झाली म्हणून मी दुसरी मागवली. पण मग या ग्ल्यू गनसोबत 5 स्टिक आल्या होत्या, म्हणलं एक स्टिक तरी यात टाकून बघावी. तर या गनमध्ये ती स्टिक टाकून बघितली तर ते glue gun व्यवस्थित चालायला लागली. तर मग हे मला उगाचीच झाली आता ही घेणं, पण ठीक आहे, कधी यूज होईल, चांगली आहे, क्वालिटी छान आहे. आणि आता आहे ग्ल्यू गनच्या बाबतीत, तर तुम्हाला दिसत असेल इथं glue stick टाकून आहे. तर या साईडने glue stick टाकायची असती. आता ही आहे glue stick, ही 11 mmची glue stick आहे. ही अशी इथून टाकली तर आता ही अर्धी संपलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ही आता पुढे जाणारच नाही, मी कितीही असं गन केलं ना, इथं प्रेस केलं ना, हे पुढे जाणार नाही जोपर्यंत ही मागे आपण दुसरी glue stick टाकत नाही. हा, मग आता ह्या ग्ल्यू स्टिकचं प्रेशर ह्या ग्ल्यू स्टिकवर पडतं आणि मग ग्ल्यू समोर जातो. तर ह्याचा यूज असा असतो. आणि glue gun यूज करताना कधीही आपलं काम खूप स्पीड झालं पाहिजे, नाहीतर एकतर ग्ल्यू वेस्ट होतो, नाहीतर मग जर आपण बंद केलं तर मग नंतर ग्ल्यू मेल्ट व्हायला वेळ लागतो, किंवा आपण मेल्ट व्हायचा वेळ म्हणजे बघत नाही आपण वेळ आणि लावायला ट्राय करतो, तर मग ते घट्ट ग्ल्यू पडतो आणि आपण woolen लावलं ना ते woolen लगेच निघून जातं. म्हणून जेव्हाही आपण ग्ल्यू गननं ग्ल्यू लावतो ना, तो ग्ल्यू चांगला मेल्ट झालेला असला पाहिजे. जर घट्ट असा ग्ल्यू जर आपण लावला ना, तो जशाला तसा निघून येतो, चिपकत नाही. म्हणून glue gun काळजीनं यूज करायची. आपली डिझाईन अगोदरच ड्रॉ झालेली असली पाहिजे आणि आपल्याला कोणतं woolen लावायचं आहे तेही आपलं डिसाईड झालेलं पाहिजे. जर आपण नाही, आता मी डिझाईन काढली ना, आता मी विचार करते की मी इथं रेड लावू की पिंक लावू, तर तसं चालत नाही. म्हणून आपण जी डिझाईन काढलेली आहे आतमध्ये कोणता कलर, नंतर कोणता, ह्या पान कोणतं woolen लावायचं आहे त्या अगोदरच डिसाईड झालं पाहिजे, नाहीतर मग आपला गोंधळ उडतो. तर हे glue stick पण आपली glue gun कोणत्या साईजची आहे आता तुम्ही बघू शकता. ही glue stick मोठी आहे, म्हणजे जाड आहे, बहुतेक 11 mmची ही आहे. यापेक्षा छोटी glue gun असती आणि त्यासाठी खूप छोटे glue stick लागतात. आता माझा प्रॉब्लेम काय झाला होता तुम्हाला ते सांगते. तर मी साईज बघितली नव्हती, मला बिलकुलही ग्ल्यू गनच्या बाबतीत आयडिया नव्हती की त्यातही वेगवेगळे साईज असतात त्या असं म्हणून. तर मी ऑनलाईन glue stick मागवले, सगळं झालं आणि मी glue stick मागवले, पण नंतर ग्ल्यू गनला लावूनही बघितले नाही, कारण मला तेव्हा काही काम नव्हतं, पण म्हटलं मागवून ठेवावं. तर तुम्ही बघू शकता ही छोटी साईज आली होती आणि ही मोठी. तर आता ह्या ग्ल्यू गनला हे छोटं बसतच नाही, ही स्टिक बसतच नाही, ही अशी लूज होऊन मागे गळून जाते, समोर पण जात नाही ही स्टिक, म्हणजे ही स्टिक काहीच कामाची नाही. तर म्हणून आपण आपलं बघितलं पाहिजे की आपल्या ग्ल्यू गनला येते कोणत्या साईजची glue stick येते, त्या हिशोबानेच आपण हे मागवलं पाहिजे. आणि बहुतेक हे glue stick ऑनलाईन स्वस्त भेटतात. आता हे शॉपमध्ये मला एक glue stick 20 रुपयाला सांगितली होती त्यांनी, तर मी बरंच त्यांना म्हणजे 10 रुपयाला मागितली, मग मी तर काही देत नव्हते, 12ला मागितली. मागच्या वेळेस मी 20 स्टिक घेतल्या होत्या तेव्हा मला 12 रुपयाला लावले होते. तर परवा त्यांच्याकडेच नव्हत्या, शेवटी 10-11 स्टिक होत्या, तेवढ्या घेऊन आले मी. तर मला 15 रुपयाला एक स्टिक लावली त्यांनी. तर ऑनलाईन बघावं लागेल याचा रेट, मी ऑनलाईन काही बघितला नाही. तर हे झालं ग्ल्यू स्टिकच्या आणि ग्ल्यू गनच्या बाबतीत. चला उलनच्या बाबतीत झालं, glue gun आणि ग्ल्यू स्टिकच्या बाबतीत झालं. आता आपण बेसच्या बाबतीत बघूया. तर बेससाठी सगळ्यात बेस्ट म्हणजे रेक्झिन. रेक्झिन हे बघा अशा प्रकारे रेक्झिन असती. तर हे रेक्झिनचा बॅक साईड. तर इथं वेगवेगळे कलर असतात, ब्लॅक, मरून, ब्ल्यू, पिंक, जे म्हणाल ते कलर इथं मागच्या साईडनी भेटतो आणि हे समोरच्या साईडनी व्हाईट असती. तर आपल्याला डिझाईन या साईडनंच ड्रॉ करायची असती आणि woolen पण इकडूनच चिपवायचं असतं. आणि ही रेक्झिन अशी आपल्या फ्लोअरवर म्हणा, खाली टाईल्सवर बसली ना बिलकुल सरकत पण नाही, कारण याला थोडंसं ग्रीप असा बसतं, छान चिपकून बसती, हलतही नाही जाग्यावरून. तर रेक्झिनमध्ये पण 2-3 प्रकारच्या रेक्झिन आहेत. तर यात एकदम स्वस्त क्वालिटीची रेक्झिन घ्यायची, आपल्याला काही हे रोज धुवायचं नसतं काही नाही, तर हे खराबही होणार नाही. तर रेक्झिन एकदम स्वस्तवाली घ्यायची. तर ही रेक्झिन मी त्यांना सांगितलं होतं आणायला म्हणून.
तर फोनवर मी सांगितलंय की स्वस्तवाली आणा एकदम, तरी ही 200 रुपीज मीटरची त्यांनी आणली होती. तर एवढी महाग काही गरजेची नाही. तर आपल्याला बहुतेक 100, 120, 80 रुपये मीटरची रेक्झिन भेटून जाती, तर तशीच रेक्झिन घ्यायची. तर आपण एकदा woolen mat बनवली की ती परत परत आपल्याला काही धुवायची नाही किंवा परत परत यूज करायची नाही, तर मग रेक्झिनवर इन्व्हेस्ट केलेलाच परवडतं. नाहीतरी आपण असं क्लॉथवर पण बनवू शकतो. तुम्ही बघू शकता माझी थोडीशी डिझाईन याच्यावर काढून आहे, तर मी हे बनवणार होते तर माझं राहिलंय. तर हे साधा आपला कपडा आहे, कपड्यावर पण बनवू शकता. तर तुम्हाला दाखवते मी, जी ही मॅट आहे ती मी कपड्यावर बनवलेली आहे. आता तुम्हाला मागून कळत असेल हा कपडा आहे, तर या कपड्यावर बनवलेली आहे आणि ही चौरंग मॅट आहे. तर एकदम कपड्यावर पण एकदम भारी जमतं, आपण धुवू शकतो. पण मला रेक्झिनवर बनवायला आवडली, कारण मी रेक्झिनवर 4-5 मॅट बनवल्या तर खूप छान आल्या होत्या. तर अशा प्रकारे कपड्यावर पण एकदम छान जमतं. आणि आता तुम्हाला दाखवते मी रेक्झिन वर बनवलेले मॅट. आता ही आहे उंबरठा पट्टी, बघू शकता किती सुंदर आलेली आहे. आणि हे आहे रेक्झिनचा बॅक साईड. त्यानंतर आपलं बेसिक गोष्टी लागतात, सीझर म्हणा, स्केल, टेप. टेप खूप छान, कारण आता आपण स्केल जर ठेवली, याचा मिडल काढायचा म्हणलं की आपल्याला इथं मेजरमेंट बघावं लागतं. पण तेच जर आपण असं टेप ठेवला, टेपला आपण हाफ करून त्याचं मेजरमेंट घेऊ शकतो. तर टेप लागतो. त्यानंतर आपलं पेन्सिल, पेन, मार्कर किंवा कुणाला डिझाईन येत नसतील तर कार्बन वगैरे, म्हणजे आपण तसं बटर पेपर त्याच्यावर कार्बनवर वगैरे त्याच्यावर डिझाईन ड्रॉ करून घेऊन नंतर ह्याच्यावर काढू शकतो. पण मला तर वाटतं तशी काही गरज पडणारच नाही, कारण आपण घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टी घेऊन हे मॅट बनवू शकतो. कारण यात एकदम अशी बारीक डिझाईन असं काहीच नसतं. मोठे मोठे पानं, फुलं असे ड्रॉ करून मग त्यात आपल्याला woolen चिपकायचं असतं. तर आपण घरातल्या अशा कोणत्याही वस्तू यूज करून शेप काढू शकतो. मी तर आतापर्यंत तेच केले. असं ताट ठेवून आपण गोलाकार काढू शकतो. आपल्याला जर यापेक्षा छोटा आकार काढायचा, आपण घरातली दुसरं छोटं काही कशाचंही कॅप म्हणा असं काही ठेवू शकतो. अशी वाटी म्हणा, प्लेट नंतर मोठं पाहिजे असेल मोठं असं, किंवा यापेक्षाही मोठं पाहिजे असेल तर आपलं ताट वगैरे, आपण जे पीठ वगैरे चुरतो ते ताट, असं बरंच काही घेऊन आपण डिझाईन बनवू शकतो. आणि जी आर्महोल स्केल असते ना ती पण यूज होते आपल्याला पानाचा वगैरे शेप काढण्यासाठी. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? नक्कीच युजफुल वाटला असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.